चांगल्या पद्धतीने येत आहे, आवाजाची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे. आजकाल बघा बऱ्याच लोकांना तोंड येणं या समस्यांना सामोरं जावं लागतं. तर या तोंड येणं या समस्येवरती मी काही उपाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोंड आलं की माणसं घाबरतात, माणसांना वाटतं की काही वेगळं असं झालेलं आहे का. तर तोंड येऊ नये, आलेलं तोंड हे कमी व्हावं यासाठी काही उपाय, यासाठी काही उपचार ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माऊली रामकृष्ण हरी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर तोंड आलेला असेल तर माणसं घाबरून जातात, बरेच लोक. माणसांना असं वाटतं की, आणि खूप दिवसाचं जर तोंड असेल तर बऱ्याच लोकांना शंका वाटते की कॅन्सर वगैरे आहे की काय, अशी भीती वाटते. आणि भीत्या ब्रह्मराक्षस ही म्हण आपल्या सर्व लोकांना माहीत सुद्धा आहे. तर तुम्हाला आपण जर लाईव्ह सेशन पाहत असाल, जर व्हिडिओ पाहत असाल तर कृपया माझी अशी विनंती आहे आपल्या सर्वांना की व्हिडिओ हा नीट शेवटपर्यंत पाहावा. बऱ्याच गोष्टींचं वर्णन मी करणार आहे, एक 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 मुद्दे मांडणार आहे. एक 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 मुद्दे मांडल्यानंतर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी या लक्षात येतील, ध्यानात येतील. तर तोंड येण्याची कारणं पहिल्यांदा अभ्यासू, आणि कारणं अभ्यासानंतर तोंड आलं तर त्यासाठी काही उपाययोजना आहेत, काही उपचार आहेत, या अनुषंगाने काही गोष्टींचा तुम्हाला या ठिकाणी उलगडा करतो. आणि ते उपाय जर तुम्ही करताल तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा हा निश्चित होणार आहे. तर तोंड येणं ही त्रास कमी करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही गोष्टी सांगतोय, त्या गोष्टी काळजीपूर्वक पाहावा. बघा, बऱ्याच लोकांना ब्रश लागतो. ब्रश लागला तरी सुद्धा ब्रश काय काय लोकांचे चार चार सहा सहा आठ आठ महिने चालू असतात. कंटिन्यू ब्रश तुम्ही वापरताय आणि जर म्हणजे असं एक मानक असतं की किमान दोन तीन तीन महिन्यांनी ब्रश बदलले गेले पाहिजेत. आणि लोक अक्षरशः ते ब्रश चावून चावून त्याचे जे काही हे असतात, पाते असतात, त्या पात्या एकदम जाडसर करतात आणि मग ब्रश लागतो आणि मग तोंड येतं बऱ्याच लोकांचं. नंबर एक. बऱ्याच लोकांना तिखट, तेलकट, खारट, आंबट पदार्थ ही खाण्याची सवय असते. हे पदार्थ खाल्ल्यामुळं बऱ्याच लोकांना त्रास होत असतो. शरीरामध्ये उष्णता वाढली तर तोंड येत असतं. आता शरीरात उष्णता वाढली हे ओळखायचं कसं? तर तुम्हाला एकतर तोंड येईल किंवा किंवा मुळव्याचा त्रास होऊ शकतो, किंवा हातापायाची आग होऊ शकते, तुम्हाला हातापायाची जळजळ होऊ शकते. आणि सार्वदेहिक उष्णता जर ओळखायची असेल तर डोळे लाल होतात. डोळे लाल होत असेल तर समजायचं की तुमच्या शरीरामध्ये, पूर्ण शरीरामध्ये उष्णता वाढलेली आहे. सतत डोळे लालसर होणं हे सार्वदेहिक उष्णता वाढल्याचं लक्षण असतं, हे आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावं. बऱ्याच लोकांचं कसं असतं, छंद असतो बऱ्याच लोकांना, पान, तंबाखू, विडी, काडी, सुपारी ही खायची सवय असते. तर लोक, माझं आपल्या सर्व लोकांना एक विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारची व्यसनं करू नका. ही व्यसनं आपल्या शरीरासाठी घातक असतात. ही व्यसनं केल्यामुळं कोणाचं चांगलं झालेलं माझ्या तरी ऐकिवात नाही. आपल्या ऐकिवात असेल तर आपण अवश्य सांगा की व्यसन केल्यामुळं ह्या व्यक्तीचं भलं झालेलं आहे, व्यसन केल्यामुळं ह्या व्यक्तीचं कल्याण झालेलं आहे, असं कधी होत नाही. तर माझं सर्व लोकांना सांगणं असं नेहमी की आपलं आरोग्यपूर्ण जीवन जगा, निर्व्यसनी राहा, आपलं शरीर जगा, चांगल्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण जीवन जगावं. आता बऱ्याच लोकांचं होतं काय की मसालेदार पदार्थ बऱ्याच लोकांना आवडतात, तिखट पदार्थ बऱ्याच लोकांना आवडतात. आजकाल बघा, बऱ्याच आम्ही काल परवा दिवशी नाशिक या ठिकाणी होतो, तर नाशिकवरती नाशिकला गेल्यानंतर मिसळ ही संकल्पना आजकाल बऱ्याच लोकांना आवडते आणि झणझणीत तिखट असं झाड भरपूर असं एकदम अशी वाफ लागली पाहिजे तोंडाला, अशी बऱ्याच लोकांची धारणा असतं. इतका मसाला तर्रीबाज असतो, इतका इतका मसाला तिखट असतो. हा तिखट मसाला जर तुम्ही वारंवार सेवन करताय तर तुम्हाला शंभर टक्के तोंड येणं या समस्येला सामोरं जावं लागेल. काही लोक आम्ही असं बघत असतो की अक्षरशः तळलेल्या मिरच्या खातात. तळलेल्या मिरच्या दररोज जेवणाबरोबर एक दोन खाण्याची बऱ्याच लोकांना सवय असते, आवड असते. तर तळलेल्या मिरच्या खाऊ नका लोक, त्याचा तुम्हाला शंभर टक्के त्रास होत असतो. तुम्ही म्हणाल की मला आता सध्या त्रास होत नाही, परंतु भविष्यात तुम्हाला तळलेल्या मिरच्या खाऊन शंभर टक्के काही ना काही त्रास हा होणारच आहे. बऱ्याच लोकांना आजकाल कसं असतं, रात्री जागरण करतात बरेच लोक, जागरण करतात. आता जागरण करणारी मंडळी बघितलं तर पोलीस जागरण करतात, वॉचमन मंडळी जागरण करतात, नाईट शिफ्ट ड्युटी असणारी मंडळी जागरण करतात. आता जागरण करणं हा एक ड्युटीचा भाग आला, तर जागरण होऊ नये, तर जागरण केलं, झोपेचं नियोजन केलं गेलं पाहिजे. आता झोपेचं नियोजन कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो, नीट लक्षपूर्वक पहा. जर तुम्ही रात्री जागरण करून जर आलात, तुम्हाला जर कुठले, आता बऱ्याच लोक आपण पाहत असतो की जे लोक रात्री जागरण करतात त्यांना पोटाचे त्रास होतात, गॅसेसचे त्रास होतात, अजीर्णाचे त्रास होतात, आम्लपित्ताचे त्रास होतात. ते त्रास होऊ नये. संडासा नीट साफ होत नाही आणि संडासा नीट साफ कधी कडक होते, कधी शौचाला चिकट होते, कधी पोट गुडगुड करतं, कोलायटीचा त्रास होतो, बरेचसे त्रास होतात. त्रासाचं झोप लागत नाही बऱ्याच लोकांना सतत पोट गुडगुड असल्यामुळं. तर एक झोपेचं नियोजन सांगतो, एक नीट आपण काळजीपूर्वक पहा. झोपेचं नियोजन कशा पद्धतीने करायचं अशा लोकांनी, तुम्ही रात्री रात्रभर तुम्ही जागरण करून आलात, सकाळी एक नाश्ता काहीतरी करायचा, हलकासा नाश्ता, एक उपीट वगैरे किंवा काहीतरी असं हलकंसं नाश्ता करायचा आपण. जड अन्न नको, पोहे नको किंवा असं काहीतरी नॉनव्हेज किंवा असं जड असं नको.
हलकासं आहार केल्यानंतर तुम्ही नंतर जी काय ताणून द्यायची ती एक दीड वाजेपर्यंत ताणून द्यायची. समजा तुम्ही आठ वाजता आलात कामावरून तर नऊ वाजता नाश्ता करा, थोडंसं फिरा आणि झोपून जाल. दीड दोन वाजता उठा, म्हणजे तुमची पुरेशी अशी झोप होऊन जाईल. नंतर तुमचं जे काय असेल ते जेवण करा. जेवण केल्यानंतर मात्र झोपू नका. जेवण केल्यानंतर मात्र झोपू नका. हा जरी तुम्ही उपाय करताल तर तुमचे बरेचसे त्रास हे चुटकी म्हणजे कुठली गोळी घ्यावी लागणार नाही, कुठलं औषध घ्यावं लागणार नाही किंवा काहीच त्रास होणार नाही. तर हा साधा उपाय करून घ्या, म्हणजे तुमची पुरेशी झोप होऊन जाईल. आणि दुपारी जेवण झाल्यानंतर झोपू नका. दुपारी जेवण झाल्यानंतर झोपल्यामुळे होतं काय की नीट पचलं जात नाही, खाल्लेलं नीट पचलं जात नाही, खाल्लेलं नीट जिरलं जात नाही, पोटामध्ये वातू वाढतो, गॅसेस होतात आणि त्रासांचं जे काही म्हणजे सायकल असतं ते सायकल वाढत जातं. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी असं आहे. आता तोंड येण्यामागचं जे कारण बऱ्याच लोकांचं असं असतं की तोंड तुम्ही अवेळी जेवण करता, बरेच लोक अवेळी जेवण करतात. आता मला बारा ते एक असं टायमिंग झालेलं आहे, तर अशा वेळेला मी ज्यावेळेला बाहेर तपासणी जात असतो, माझ्या बऱ्याच ठिकाणी क्लिनिक आहे, मुंबई म्हणा, पुणे म्हणा, कोल्हापूर म्हणा, नाशिक म्हणा, शिर्डी म्हणा, बऱ्याच ठिकाणी माझे व्हिजिट असतात. तर मला ज्यावेळेला जेवणाची वेळ होते त्यावेळेला साधारण एकच्या दरम्यान आपल्याला सवय लागली असते पूर्वी पूर्वापार काळापासून एकच्या दरम्यान जेवण करणं. तर एकच्या दरम्यान तुम्ही रुग्णांना सांगून मांडी घालून बसून आपलं जे आहार सावकाश पद्धतीने थोडा मोबाईल बाजूला ठेवून चावून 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 खायचं, वर पाणी प्यायचं, चावून चावून खायचं खायचं आणि थोडंसं एक फेरफटका मारून नंतर मग रुग्ण तपासण्यासाठी बसतो. तर असा एक ठोकताळा असतो. हा ठोकताळा आपण सर्व लोकांनी करताय तर तुम्हाला फायदा हा शंभर टक्के होत असतो. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या अवश्य मांडाव्यात असं मला या ठिकाणी वाटतं. समस्या मांडलात तर बरेचसे त्रास हे आपोआपच कमी होतात. समस्या बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या असतात, समस्याचं निराकरण केलं गेलं पाहिजे. आता दुसरा एक उपाय सांगतो. जर तुम्हाला तोंड आलेलंच आहे तर तुम्हाला एक उपाय, साधा सिंपल उपाय सर्व लोक करू शकता. साधं मनुके घ्या, काळे मनुके घ्या. काळे मनुके साधारण एक वीस ते तीस काळे मनुके चावून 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 सकाळ दुपार संध्याकाळ असं साधारण पन्नास ते साठ मनुके जर खाताय तर तोंड येणं ही समस्या कमी व्हायला नक्कीच मदत होऊन जाईल. तुम्ही अशा वेळेला साधं दूध आणि भाकरी अशा वेळेला जर खाल्लं, दूध भाकरी दूध भाकरी जर सेवन केलं तरी सुद्धा तुमचं तोंड येणं ही समस्या ही कमी होऊन जाईल. तोंडातला जे काही व्रण असतो हा व्रण अल्सर, माउथ अल्सर म्हणतो आपण बघा, तर हा अल्सर बरा करण्यासाठी एक उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगतो. उपाय साधा आहे, सिंपल आहे. बाजारामध्ये इरी मेदादी तेल नावाचं तेल मिळतं. इरी मेदादी तेल, नाव पुन्हा एकदा सांगतो, इरी मेदादी तेल. हे तेल लावायचं आणि गुळण्या करायच्या. असं सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा करताय तर तोंडामध्ये हिरड्यातून हिरड्यातून काय असं घाणेरडा वास येत असेल किंवा हिरड्याचे आजार असतील, दाताचे आजार असतील किंवा माउथ अल्सर असेल, म्हणजे तोंड येत असेल, तर त्याच्यासाठी अतिशय उपकारक आणि उपयुक्त असा हा उपाय आहे. बाजारामध्ये दोन गोष्टी आणायच्या जर तुम्हाला वारंवार जर त्रास होत असेल तर गेरू संगजिरा, सुवर्ण गेरू. सुवर्ण गेरू म्हणजे गेरू म्हणजे काव. काव आपल्या सर्व लोकांना माहीत असेल. काव घ्या, काव ही काव तुम्ही आणायची, त्याची पावडर करायची. आता काव म्हणजे काय, बरेच लोक प्रश्न विचारतील. तर काव हे बघा, पूर्वीच्या काळी कुडाची घरं होती किंवा असं कलर चुली लाव चुलीला कलर मारण्यासाठी काव वापरायचे. तर ते काव गेरू, गेरूचा दगड, तर गेरूचा दगड थोडासा पावडर करायची, थोडंसं तुपात किंवा दुधात थोडंसं जरासं करून असं परतलं की ते शुद्ध होतं. ते घ्या, साधारण एक दहा ग्रॅम गेरू घ्या आणि एक पाच ग्रॅम संगजिरा पावडर बाजारात मिळते. संगजिरा पावडर, संगजिरा त्याला शंखजिरा सुद्धा म्हणतात. ती शंखजिरा पावडर पाच ग्रॅम घ्या, एकत्र चांगलं मिश्रण मिक्स करायचं आणि तुपातनं तुम्ही जर जागेवर लावताय, म्हणजे तोंड येणं या समस्येवरती जर लावताय तर तुम्हाला अतिशय खास असा उपाय आहे, अतिशय जबरदस्त असा उपाय आणि त्रास हा कमी होऊन जातो आणि तोंड येणं ही समस्या सुटायला नक्कीच मदत होते. जेवणामध्ये काय वापरायचं असा प्रश्न बरेच लोक विचारतील. जेवणामध्ये अशा लोकांनी दुधाचा वापर करा, अशा लोकांनी धन, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं याचा जास्तीत जास्त वापर करायचा. अशा लोकांनी आहारामध्ये आहारामध्ये तुपाचा जास्तीत जास्त वापर करायचा. अशा लोकांनी आहारामध्ये लोणचं वापरायचं नाही. अशा लोकांनी आहारामध्ये पापड वापरायचं नाही. ज्वारीची भाकरी जर तुम्ही जर सेवन अतिशय प्रमाणात करताय आणि फळभाज्यांचं सेवन करताय तर पोटाचे पचनाचे बरेचसे त्रास या साध्या सोप्या उपायाने कमी होतात. हा सिंपल उपाय असा साधे, मी सा खूप साधे साधे उपाय सांगतो आणि या साध्या साध्या उपायाने लोकांना चमत्कार घडावा अशा पद्धतीने फायदा होत असतो. माझं सर्व लोकांना सांगणं असतं, तुम्ही शास्त्रात सांगितलेल्या पद्धतीनुसार जर वापर करताय, प्रत्येक वेळेला औषध घ्यायची गरज नसते. औषधामुळं समस्या ही तात्पुरती सुटत असते. हे माझं वाक्य आपण सर्व लोकांनी लक्षात घ्या. आपल्याला आजार बरा झाला असं कधी म्हणायचं आहे, म्हणता येईल? बरेच लोक म्हणतात आम्हाला आजार आहे, आम्ही अतिशय उत्तम अशा डॉक्टरांकडे जात आहोत, गेले दोन वर्ष आम्ही उपचार करत आहोत, एक गोळी आमच्याकडे चालू आहे किंवा औषध चालू आहे. तर ते योग्य नाही, ते योग्य नाही. तुमचा आजार हा बरा होऊन तुमच्या गोळ्या बंद झाल्या पाहिजेत. तर काय काय आजार असतात ते जटिल असतात, त्यांचे आज त्या गोळ्या औषध ठीक आहे, पण साधा आम्लपित्त आहे किंवा सिंपल सिंपल जे आजार असतात ते बरे होणार असतात, त्याच्यासाठी तुम्ही कंटिन्युअसली गोळ्या औषधं, भले आयुर्वेदिक असू दे, भले ॲलोपॅथिक असू दे किंवा होमिओपॅथिक, कंटिन्युअसली कुठल्याही प्रकारचं घेत आहे तर तुमचा आजार बरा झाला असं म्हणू शकत नाही. तुमचं आहाराचं नियोजन बघावं लागतं, तुमचं वेळेचं नियोजन बघावं लागतं, खानपानाच्या सवयी चांगल्या वाईट ह्या पाहाव्या लागतात. त्या सवयी तुम्ही जर घेताय, नीट अंगीकार करताय तर तुमचे बरेचसे आजार हे बरे होतात. असा एखादा उपाय करून सुद्धा बऱ्याच लोकांना आराम पडत असतो, परंतु कायमस्वरूपी जर तुम्हाला फायदा पाहिजे असेल तर ते तुम्ही हे सांगितलेले उपाय अवश्य करून घ्या.
काही खाल्ल्यानंतर बऱ्याच लोकांना गुळण्या केल्या गेल्या पाहिजेत. गुळण्या, ह्या गुळण्या जर तुम्ही करत नसाल, आता कुठले, आता मी गोड मगाशी नाशिकवरून आलो होतो तर पेढा खाल्ला, नाशिकमध्ये पेढे पाय प्रसिद्ध आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही काहीही खा, जरा गुळण्या भरा किंवा पाणी प्या गुळण्या भरून, तर आपल्या दाताचं आरोग्य चांगलं राहतं. मौखिक आरोग्य जेवढं चांगलं तेवढं तुमचं शारीरिक शरीर चांगलं राहतं. सकाळ संध्याकाळ एखाद्या चांगल्या दंतमंजनाने जर दात घासताय तरी सुद्धा बरेचसे त्रास कमी होऊन जातात. हे साधे सोपे सिंपल उपाय करा. राजगिरा लाडू अशा लोकांनी सेवन केला तर तुम्हाला अतिशय फायदा होत आहे. तर हे गोष्ट तुम्ही करताल तर तुम्हाला फायदा हा होणार आहे. तर आपण सर्व लोकांनी व्हिडिओ पाहिलात, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या मांडल्या, त्याबद्दल आपल्या सर्वांचं.